नमस्कार. रागिणीचा अतिरेकपणा खूपच वाढलेला असतो आणि तोच तिचा माज उतरवण्यासाठी भूमीने चांगलाच प्लॅन खेळलेला असतो. रागिणी आणि पौर्णिमा भूमीला ऑर्डर सोडत असतात, पण भूमीने मात्र त्याच वेळेला स्वतःच्या मोबाईलमधील रेकॉर्डिंग चालू केलेलं असतं आणि मानसी पाठी उभं राहून व्हिडिओ करत असते. त्याच वेळेला रागिणी म्हणत असते, भूमी स्वतःला खूपच शाणी समजतेस, पण या घरात जर का राहायचं असेल तर मोलकरीण बनून राहायचं, घरातील सर्व कामं करायची, त्याशिवाय मी तुला इथे राहू देणार नाही. त्यावेळेला भूमी बोलते, ठीक आहे आत्या, तुम्ही सांगाल तसं मी करायला तयार आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही. आणि भूमी तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला पौर्णिमा रागिणीला म्हणते, आई अहो किती सहज ऐकली ही, खरं तर असंच जर का ऐकत राहिली तर आपल्यासाठी योग्यच आहे, कारण घरातली सगळी कामं सुद्धा होतील. इकडे संध्याकाळच्या वेळी आकाश घरी आलेला असतो. त्याच वेळेला घरातील दृश्य बघून आकाश हादरतो. त्यावेळेला भूमी घरातील लादी पुसत असते. तेव्हा मात्र आकाश भूमीजवळ जातो आणि भूमीला म्हणतो, भूमी तुला किती वेळा सांगितलं घरातील ही सर्व कामं तू करायची नाहीस, मग तू का करतेस? तुला कळत नाही का तुला डॉक्टरांनी आराम करायला सांगितलाय? भूमी मी म्हणत नाही की तू आपल्या बाळाची काळजी करत नाहीस, पण त्याच्या बाबतीत निष्काळजीपणा मात्र खूपच करायला लागलेस आणि मला काही झालं तरी तुझ्या बाबतीत आणि आपल्या बाळाच्या बाबतीत निष्काळजीपणा झालेला आवडणार नाही भूमी. तेव्हा भूमी बोलते, आकाश एकीकडे तू असा बोलतोस, एकीकडे तुझी आई मला घरातील कामं करायला सांगते, नाही केली तर या घरातून हकलून देईन असं बोलते, मग मी तरी काय करायचं? भूमी डोळ्यात पाणी काढून बोलत असते. त्याच वेळेला रागिणी बोलते, अगं किती खोटं बोलतेस तू, मी तर असं काहीच सांगितलं नाही तुला. तेव्हा लगेच भूमी बोलते, बघितलंस आकाश, बघितलंस, आजी आणि तुझा माझ्यावरती विश्वासच नाही, म्हणून तर या वेळेला मी मुद्दामून व्हिडिओ सुद्धा केलाय, जेणेकरून तुम्हाला हे सर्व सत्य स्वतःच्या डोळ्यांनी बघता येईल की तुमच्या पाठीमागे रागिणी आत्या माझा किती छळछळ करतात, किती मला त्रास देतात. तेव्हा मात्र रागिणी आणि पौर्णिमा खूपच घाबरतात. तेव्हा लगेच भूमी बोलते, फक्त रागिणी आत्या नाही आकाश, पौर्णिमा सुद्धा मला खूप त्रास देते. पौर्णिमा तर मला म्हणते की तू या घरची मोलकरीण आहेस. तेव्हा मात्र आकाश बोलतो, भूमी तुझ्याकडे काय पुरावा आहे तो दाखव. आणि लगेच भूमी स्वतःच्या हातातील व्हिडिओ जो मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेला असतो तो ती आकाशला दाखवते. तेव्हा रागिणी भूमीला धमकावत असते, भूमीला घरातली कामं करायला सांगत असते. हे सर्व पाहून आजी आणि आकाशच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. त्याच वेळेला रागिणी बोलते, आकाश अरे तू या गोष्टींवरती विश्वास ठेवू नकोस हा. उगाचच उगाचच भूमी काहीही सांगते, पराचा कावळा करतीये. आकाश तू माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र आकाश बोलतो, बस झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. खरं म्हणायला गेलं तर मी कोणावरती विश्वास ठेवायचा? समोर बघतोय त्या व्हिडिओवरती की तू सांगतेस त्या गोष्टींवरती? कारण व्हिडिओमध्ये बोलणारी व्यक्ती सुद्धा तू आहेस आणि समोर सांगणारी व्यक्ती सुद्धा तू आहेस. आत्या मी तुझ्यावरती खूप विश्वास ठेवला होता, पण तू माझ्या बायकोशी अशा पद्धतीने वागलेलं मला अजिबात आवडणार नाही. तू एवढ्या खालच्या थराला जाऊन वागलीसच कशी? तू माझ्या भूमीला प्रेग्नेंट असताना एवढी एवढे छळ करतेस तिचे घरात असून. बोल. आणि पौर्णिमा, मुळात एक गोष्ट लक्षात ठेव, या घरात तुम्ही जे राहताय ना ते माझ्या उपकाराखाली. या घरची जर का कोणी मालकीन असेल तर ती भूमी आकाश महाजन आहे. या घरच्या पूर्ण प्रॉपर्टीची मालकीन भूमी आकाश महाजन आहे. त्यामुळे तिला त्रास देताना आणि तिच्याशी वागताना नीट बोलायचं पौर्णिमा, तुझी मुळात तिथे लायकीच नाही. तेव्हा मात्र पौर्णिमा चांगलीच हादरते. त्याच वेळेला रागिणी बोलते, आकाश अरे माझं ऐकून तरी घे. तेव्हा मात्र आकाश बोलतो, बस झालं आत्या, जेवढं ऐकायचं होतं तेवढं ऐकलं, जेवढं पाहायचं होतं तेवढं पाहिलं सुद्धा, पण आता माझी सहनशक्ती संपली. कारण ज्या आईवरती मी विश्वास ठेवला होता तीच आई माझ्या हो माझ्या बायकोशी जर का अशा पद्धतीने वागत असेल आणि तेही या घरचा वारस तिच्या पोटात असताना, तर मला तुझ्याशी बोलायचं नाही. तेव्हा लगेच आकाश तिथून निघून गेलेला असतो. त्याच वेळेला आजी रागिणीला बोलते, रागिणी आजपर्यंत आम्ही तुझ्यावरती विश्वास ठेवत होतो, पण तू मात्र आमचा विश्वासघात करतेस अशी मात्र आता खात्री पटायला लागले. खरं सांगायचं तर तुझ्यावरती माझा काडी मात्रही विश्वास राहिला नाही रागिणी. रागिणी अगं तू हे काय करत होतीस, तुला कळतंय का? अगं जरा विचार कर रागिणी, तुझ्या या गोष्टींचा आता त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर तू असं कसं काय वागू शकतेस याची मला खात्रीच पटत नाही. आणि तिथना रागिणी लगेच आजीला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण आजी मात्र तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला भूमी हसत हसत रागिणीजवळ येते आणि रागिणीला म्हणते, काय आहे ना आत्या, खरं सांगायचं तर फासे उलटे पडायची सुरुवात झाली.
कारण तुमच्या पावलावर पाऊल ठेवून मी आता तशाच तसं उत्तर द्यायचं असं ठरवलंय आणि तसंच तुमच्याशी वागणार. आत्या, मी आजपर्यंत खूप शांततेने सर्व काही हँडल करत होते, पण तुम्ही जी चालाकी दाखवताना ती चालाकी मी प्रत्येक वेळेला बघत आले आणि त्याचमुळे कदाचित मला आता कळून चुकलंय की खरोखर सगळ्या गोष्टी उलट्याच फिरतायत आणि त्यामुळे आपण सुद्धा थोडे पावले मागे येऊन विचार केला तर रागिणी आत्यासारखं चालाक होऊ शकतो आणि म्हणूनच मी आता ही चालाकी वापरण्याची सुरुवात केली आहे. त्यामुळे यापुढे माझ्याशी बोलताना, माझ्याशी वागताना नीट विचार करायचा. रागिणी पटवर्धन. आणि तिथना भूमी निघून गेलेली असते. इकडे आकाश मात्र खूप विचार करत असतो. तो म्हणत असतो, रागिणी आत्या जर का भूमीजवळ माझ्या पाठीमागे असं वागत असेल तर भूमी जे बोलते ते रागिणी आत्यानी केलंच नाही, या गोष्टींवरती मी विश्वास कसा काय ठेवू शकते? लवकरात लवकर मला सगळे पुरावे सगळ्यांसमोर आणले पाहिजे आणि त्याशिवाय मला शांत बसून चालणार नाही. आता मी शांत बसणारच नाही. लवकरात लवकर सगळे पुरावे माझ्या समोर आणणार. इकडे सकाळी सकाळी रागिणी, आजी सगळेजण बाहेर गेलेले असतात. त्याच वेळेला आकाशने सीसीटीव्ही कॅमेरे लावणाऱ्याला बोलवलेलं असतं. सगळ्या घरात त्याने सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले असतात आणि तिथून तो माणूस गेल्यानंतर आकाश स्वतःशीच बोलतो, आता माझी भूमी जे काही बोलत होती ते जर का खरं असेल तर रागिणी पटवर्धन हिला मी माफ करणार नाही. माझ्या भूमीच्या जीवाला जर का भीती असेल तर मला त्यांच्या पाठी पाठीमागे असे षडयंत्र रचावेच लागतील आणि मला ते माझ्या भूमीला सुद्धा सांगावेसे वाटत नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का. आकाश स्वतःलाच बोलतो, बस झालं, खरं तर धक्का बसलाय मला, कारण मी आत्याच्या विरोधात असं पाऊल कसं काय उचलतोय? मी तर आत्याच्या विरोधात असं वागू सुद्धा शकत नाही, पण काय करणार, नाईलाज झालाय. इकडे रागिणी अभिजितला म्हणत असते, अभिजित अरे सगळे फासे उलटे पडतायत, काय करायचं काय मला तर समजतच नाही. पहिल्यांदा त्या तांडेलला मारलं, बॉम्बस्फोट घडवून आणला, एवढंच नाही तर भूमीला सुद्धा मारण्याचा प्रयत्न केला, त्या रघुला मारलं. आकाश आणि भूमीला कायमचं संपवायचं होतं, पण शेवटी काही ते सिद्ध झालंच नाही आणि आपल्याच्याने ते होऊच शकलं नाही. पण आता मात्र बस, आता काही झालं तरी मला आकाश आणि भूमीला कायमचं संपवायचं आहे. जर का त्या आकाशचं बाळ जन्माला आलं ना तर या पूर्ण प्रॉपर्टीचा मालक तो, मग परत एकदा तो अठरा वर्षाचा होईपर्यंत वाट बघायचं आणि नंतर मग ही प्रॉपर्टी आपल्या नावावरती होणार नाही. मला असं शांत राहून चालणार नाही, मला आता काहीतरी हातपाय हलवायला पाहिजेत. हे ऐकून इकडे आकाशला धक्का बसलेला असतो आणि आकाश रागिणीच्या रूममध्ये जाऊन रागिणीला जिन्यावरून फरफटत आणून खाली टाकतो.
तेव्हा मात्र आजी मोठ्याने ओरडते, आकाश अरे आई मानतोस ना तिला, तर तू असा कसा काय वागू शकतोस? तेव्हा मात्र आकाश बोलतो, आई? कुणाला आई? या बाईला? या बाईची मुळात लायकीच नाही. खरं सांगायचं तर या बाईमुळे माझ्या आयुष्याची वाट लागली. खरं सांगायचं तर या बाईमुळेच माझ्या आयुष्यात नवीन वादळ येता येता माझ्या भूमीने ती पार केली. खरं सांगायचं तर माझ्या आयुष्यात माझी भूमी आली म्हणून माझ्यावरती संकट आली नाहीत. तिने ती सर्व संकटं स्वतः झेलली, पण संकट आणणारी दुसरी तिसरी कोणी नसून रागिणी पटवर्धनच आहे उर्फ आई. तेव्हा मात्र आजीच्या पायाखालची जमीन सरकते. त्याच वेळेला आकाश असं का बोलतोय म्हणून रागिणी विचारते. तेव्हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यातलं सर्व सत्य आकाश त्या सर्वांना दाखवतो. तेव्हा मात्र आजी रागिणीचं थोबाडच फोडते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी आकाश मूर्खपणा सोडेल आणि रागिणीला पोलिसांच्या ताब्यात देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.